तर मित्रांनो, आता असा आहे सामनो फायनल जो आज दत्तप्रसाद तांबळवाडी आणि मोहोळ या दोन संघामध्ये फायनल होतली आणि आम्ही आता क्षेत्ररक्षण करतला आणि त्यांना बॅटिंगला बोलवतला.
उत्कृष्ट असा फटका आणि धावचे एक धाव संपूर्ण करण्यात यशस्वी आणि समाधान मानावं लागतं एक धावावर. तर संघाची धावसंख्या झाली एक चेंडूत एक धाव. अनिकेत रासम यांना विनंती आहे, तुम्ही तिकडे जाऊ नका. दुसरा चेंडू आबा सावंत आणि हा उत्कृष्टपणे टोलवला आणि हा एक रन साठी आणि हा आउट धावचीत झाला आबा सावंत. एक धडाडीचा घ्या. आता मला रेडी यावं लागेल.
आले तुफान किती हा त्या तुफाना जिल्हा.
आबा सावंत यांना निराशजनक पाठी यावं लागलंय आणि आता गेले ते तेजस पाडावे आणि हा वाईटचा इशारा पंचांचा, अतिरिक्त एक धाव. पाडावे बंधू आता स्ट्राईक नॉन स्ट्राईकला मचवणार आहेत. गावातील ग्रामस्थांना थोड्या वेळाने सांगतो. कडकडीत खणखणीत मारलेला हा फटका आणि मला असं वाटतं हा चौकार. आणि खरंच आजच्या फलंदाजीतला महेंद्र पाडावे एक नामांकन आपण काढू शकतो. उत्कृष्ट फलंदाजीत छान खेळलाय. सोबतच आपला गेल प्रदीप रासम तो देखील छान फलंदाज आहे. मला पुन्हा एकदा दीपक हुले, पुन्हा एकदा महेंद्रने त्या दिशेने चेंडू मारला आणि एक धाव पूर्ण. दुसरीचा प्रयत्न, दुसरी घेत आहेत, तिसरीचा प्रयत्न करतायत. मला वाटत नाही तिसरी पूर्ण होईल. नाही, दोन धावात समाधान मानतायत ते महेंद्र पाडावे. धाव संख्येत 2 ने भर.
बॅट पाठी लावलं ना.
धाव संख्या झाली आहे ती 8.
नाही का बॅट बघते.
पुन्हा एकदा खणखणीत फटका महेंद्र पाडावेचा. आता मात्र एका धावेत समाधान मानतात ते महेंद्र पाडावे, पण नाही, ओव्हर पहिला आणखी एक धाव मिळते ती संघाला. संघात धाव संख्येने भर 2 ने धाव संख्या होते ती 10. संघाची मदार मयाच्या हातात. तेजस पाडावे उर्फ भाऊजी हे देखील सुबक साथ देताना महेंद्र पाडावेला.
ओव्हर दे, बॉल दे.
गोलंदाज आणि तेजस पाडावे आणि नितीन लाड हे खूप जुने आणि चांगले मित्र आहेत. मला वाटत नाही ते त्यांचा विकेट घेतील, सोपा बॉल देतील मारायला. एक पूर्ण, दुसरीचा प्रयत्न, दुसरी पण पूर्ण केली आहे. धाव संख्येत 2 ने भर, धाव संख्या होते ती 1 बाद 12. मंडळाच्या वतीने आईस्क्रीम आणि कलिंगडची व्यवस्था केलेली आहे, फक्त पैसे देऊन घ्यायचे आहे. पुन्हा एकदा नितीन लाड, पुन्हा एकदा तेजसने टोलवलंय. एक पूर्ण, दुसरीचा प्रयत्न करतील का? नाही, एकाच समाधान मानतात ते तेजस पाडावे. आता मात्र स्ट्राईकवर आहेत ते महेंद्र पाडावे. संघाला विनंती करतो, पाण्याची व्यवस्था वगैरे त्यांच्यासाठी करून ठेवा. पुढच्या षटकाच्या आधी त्यांना पाण्याची गरज लागेल कदाचित. पुन्हा एकदा नितीन लाड, अतिशय सुंदर असा व्हाईट बॉल असा मला पुन्हा बघायला आवडेल. सलग 3 वाईट टाकणाऱ्याला अक्षय रासम यांच्याकडून 100 रुपयाचे पारितोषिक आहे. नंतर मग तू देत नाही. पुन्हा एकदा सुंदर चेंडू आणि अरे हा झेल घेतला आणि महेंद्र पाडावे याला पाठी यावं लागतंय. आता मात्र चित्त्याच्या वेगाने धावणारा, हो चांगलं, महेंद्र पाडाव्याचे खूप खूप कौतुक. इकडे तुझी घाल ओढतो. आता मात्र भाऊ त्याच्या झिलाक भाऊ गिल्लेलो खुर्ची घेऊन पुढे. पुन्हा एकदा नितीन लाड आणि कडकडीत खणखणीत फटका मारलाय तो आमच्या प्रथमेश पाडावेने.
एका धावेत समाधान मानतायत ते प्रथमेश पाडावे. धाव संख्या झाली ती 15. 5 चेंडू, शेवटचा चेंडू मारा करतील तेजस पाडावे. निर्धाव चेंडू आहे. गोलंदाजीसाठी चेंडू संघाचा विश्वासू आणि भरोसेमंद खेळाडू प्रथमेश रासम आणि त्याला मारा करतील प्रथमेश पाडावे. या षटकाच्या प्रत्येक चौकाराला 10 रुपये बाबाजी काका भाऊ यांच्याकडून, षटकाराला 20 रुपये. सुंदर असा फटका, पण एका धावेत समाधान मानायला लागतंय ते प्रथमेश पाडावे यांना. धावसंख्येत फक्त एक नंबर, धावसंख्या होते ती 16. तेजस पाडावे फलंदाज आणि उंच असा तेजसने फटका मारला. मला वाटतं हा झेल बाद आहे तेजस पाडावे. आता मात्र चालले आपले यष्टी रक्षक तेजस रुपये रन सांग. एक धावेत समाधान मानायला लागते ते तेजस रासम यांना. पुढचा चेंडू प्रथमेश पाडावे यांना आणि छान असा फटका मारला प्रथमेश पाडावेने. एक तर पूर्ण करतोय, मला वाटत नाही दुसरा घेतील. घेतलाय, तिसरा घेतील का? नाही. दोन धावा समाधान मानतायत ते प्रथमेश पाडावे. सुंदर अशी वाघासारखी धाव. Thank you. पुन्हा एकदा प्रथमेश रासम मारा करतील प्रथमेश पाडावे. अतिगतीचा सामना आणि हा बॉल खाली राहिल्यामुळे निर्धाव जातोय. प्रथमेश पाडावे यांना चमत्काराची आणि षटकाराची गरज आहे असं वाटतंय मला. अमर पाडावे खूप आशेने बघतात त्यांच्याकडे.
एक चोरटी धाव घेण्यात मिळतं यश प्रथमेश पाडावे यांना. आता मात्र षटकार संपले. संघाकडून अंतिम आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येत आहेत ते प्रदीप रासम उर्फ गेल. प्रथमेश पाडावे यांना नितांत षटकारांची गरज आहे आता, तरच संघाला एक चांगल्या धावसंख्येकडे नेऊन पोहोचवण्यात यश मिळेल. आणि हा हुकलेला चेंडू, हुकलेला पत्या. सुंदर गोलंदाजी प्रदीप रासम यांच्याकडून. दुसरा चेंडू. वाईटचा इशारा पंचांचा. आणि अतिशय सुंदर कामगिरी दोन दोन टोपा घालून करतायत ते रुपेश रासम आणि अनिल मातेफोड. सुंदर असा कडकडीत फटका. एक पूर्ण, दुसरी घेतील का? नाही. एका धावेत समाधान मानतायत ते प्रथमेश पाडावे. सिंगलने फक्त टिंगल होऊ शकते आता. धावसंख्या होते ती 22. सुंदर असा टोलवलेला फटका, एक पूर्ण, दुसरी घेतील का? मला वाटत नाही दुसरी घेतील.
हातात बॉल आहे रे, काय धावा?
धावसंख्येत एक ने भर. धावसंख्या होते 23. प्रदीप रासम. आणि हा उम्याने उंच असा टोलवलेला फटका, पण काकांच्या घरीला मध्ये आणि लपडा केल्या. ह्या मात्र दोन धावेत समाधान मानायला लागतं ते उमेश यांना. खूप छान फटका होता बाबा. खरं तर हा चौकार. पुन्हा एकदा कडकडीत खणखणीत फटका मारला तो उम्याने. आता मात्र झेल घेतोय तो किशोर कासले संघाचा.
काय गरज आहे?
तर मित्रांनो, आता आमची बॅटिंग आहे आणि आपल्या 26 रन जिंकायला हव्यात. तर प्रदीप आणि सुनील बॅटिंग करतात.
असं नाटकाचं नाव आहे अमर गुरव प्रस्तुत. पुढचा चेंडू तेजस पाडावे यांनी मार. ओके, एक धाव घेण्यात यश मिळत आहे ते सुनील यांना. धावसंख्येत एकने भर होते. पुन्हा एकदा प्रदीप रासम मारा करतील. आता मात्र प्रदीपला काहीतरी करणं गरजेचं आहे. Do or die. त्याने इथे एक सिंगल साठी एक चेंडू धाव घेण्यात यश मिळत आहे ते प्रदीपला. आणि प्रथमेश पाडवे यांचं सुंदर असं क्षेत्ररक्षण, असे क्षेत्ररक्षण मी माझ्या उभ्या आयुष्यात नाही पाहिलंय. पुन्हा एकदा तेजस पाडावे, सुनील रासम यांना काहीतरी करणं गरजेचं आहे आता. आता मात्र खणखणीत कडकडीत चौक. ओ भाई साहाब, आमच्या एवढूशा समर्थने खूप सुंदर असा झेल घेतलाय तो सुनील. आबा सावंत याचा पहिला चेंडू प्रदीप रासम यांना.
सिक्स आहे. नाही साहेब.
आणि हा
दिसतच नाही तकडे का?
चौकार.
काय दिसता?
सावंत आता मारा करतील ते प्रदीप रासम. नावाजलेले खेळाडू थोडासा रिलॅक्स फील करत असतील या चौकारानंतर, पण इतक्यात थांबून चालणार नाही आणि तो थांबणार देखील नाही. हा कडकडीत षटकार. दोन चेंडूत 10 धावा जमा केल्या त्या प्रदीप रासमने आणि आता संघाची धावसंख्या झाली ती 13. त्यांना आता जिंकण्यासाठी
11.
10 चेंडूमध्ये 13 धावांची गरज आहे. पुन्हा एकदा आबा सावंत.
पांढरा पांढरा बॉल बसला उलटो येऊन त्याला मोबाईल हो.
तिसरा चेंडू पुन्हा एकदा आबा सावंत. मला वाटत नाही आता प्रदीप
मार.
आणि हा षटकार.
गेलो गेलो.
माही मार रहा है.
बोलले तर काही कोण पुढे ना बघून ह्यो पण.
पुन्हा एकदा प्रदीप रासम.
एक पण.
धोंड्याचा तो.
पुन्हा एकदा आबा सावंत.
गेलो चौकार.
Six six six.
षटकार.
ते उलटे किती मारतो.
ऐकलं ना, ऐकलं त्याला.
तर मित्रांनो, जिंकासाठी एक रन हवं आणि आमचे सगळे प्लेअर इकडे आता बसलेले आहेत आरामात, कारण आपण फायनल जिंकलेली आहे. प्रत्येकाच्या तोंडावर स्मित हास्य आहे.
षटकाच्या समाप्तीला तीन चेंडू शिल्लक.
एक वर ग.
मला असं वाटतं या ओव्हरीत त्यांना आराम नाही करायचा, त्यांना पुढच्या ओव्हरपर्यंत हा सामना न्यायचा आहे आणि प्रेक्षकांचं मनोरंजन करायचं आहे.
अरे गुळियो मारता मेले.
पर्याय नाही हा. तो मारणार तर षटकारच मारणार.
नाही, वाईट टाकलंय.
अरे रे, उमे बोललो मीच ते बरोबर.
बमटा.
जिंकलेल्या संघाचे अभिनंदन आणि द्वितीय क्रमांकावर
धावा.
चषक दे रे.
मोठा घेता तो, मोठा घेता.
मेमरी फुल आहे.
फुल पॅन्ट घेऊ का? फुल पॅन्ट घेऊ का? फुल.
परत घेतले ना.
अच्छा.
ए, हात वर करा. ते घे तू तो.